नमस्कार. राजकीय रणकंदमध्ये आपले सर्वांचे आम्ही स्वागत करत आहोत. आज एका महत्त्वाच्या व्यक्तीवरचे आजचे हे संपादकीय आहे. व्यक्तीचे नाव आहे शिवाजीराव पाटील. आता शिवाजीराव पाटील म्हटले तर आपल्याला या व्यक्तीच्या बद्दल गेल्या पाच वर्षाच्या पाठीमागून आपण विशेष पाहतो. शिवाजीराव पाटील यांचे मूळचे गाव चंदगड तालुक्यातील सावर्डे. एका सामान्य कुटुंबातील व्यक्ती नंतर मुंबईला स्थित झाल्यानंतर त्यांचा राजकीय संबंध आला आणि हिंदुत्ववादी भाजप पक्षाच्या बाजूने असलेले हे व्यक्तिमत्व. शिवाजीराव पाटील यांचा थेट संबंध सध्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी आहे, सर्व ज्ञात आहे. शिवाजीराव पाटील हे चंदगडला त्यांचं पदार्पण झाल्यानंतर त्या काळामध्ये राजकीयदृष्ट्या त्यांना फारसे पाठबळ मिळाले नव्हते. काही लोक त्यांच्याबद्दल बोलताना अनेक संमिश्र प्रतिक्रिया देत होते. एवढेच नव्हे तर पत्रकारही फारसे दखल घेत नव्हते. मात्र काही ठराविक पत्रकारांनी त्यांना आपल्याजवळ केले आणि त्यांच्या कार्याची तेथूनच ओळख हळूहळू चंदगडसह चंदगड मतदारसंघामध्ये होऊ लागली. शिवाजीराव पाटील यांनी आपल्या कामाचा ठसा उमटण्याचा प्रयत्न सुरुवातीपासून केल्याचे आपण पाहतो. आठवतं की त्यावेळी पहिल्यांदा आलेला महापूर, महापुरामध्ये शिवाजीराव पाटील यांनी संपूर्ण तालुका त्यावेळी पिंजून काढलेला होता. अनेकांना सढळ हस्ते मदत त्यांनी त्यावेळी केलेली होती. इतकेच नव्हे तर एका ठिकाणी त्यांच्या पायाला दुखापत झाली. ती दुखापत असताना ते बेडवर असताना देखील ते तालुक्याच्या दृष्टीतून इकडे तिकडे चौकस वृत्तीने सामाजिक कामामध्ये स्व स्वतःला त्यांनी त्यावेळी झोकून घेतल्याचे आपण पाहतो.
जवळून पाहिल्यामुळे काहीसा थेट संबंध आलेली लोक त्यांच्याविषयी जाणूनही किंवा पाहतात. नंतरच्या काळामध्ये आपल्या तालुक्यातील धुरंदाज राजकीय व्यक्तिमत्व, लोकप्रिय असे जे भरमाण्णा पाटील यांच्याशी त्यांचा संबंध आला आणि त्यांच्या या कार्याची संपूर्ण ओळख तालुक्याला होत असतानाच भरमाण्णा पाटील यांच्याशी त्यांची जवळीक आली. भरमाण्णा पाटील गटाने त्यांनाही योग्य ती साथ दिली आणि आजच्या स्थितीला आपण पाहतो की शिवाजीराव पाटील हे चंदगड विधान विधानसभा मतदारसंघामध्ये एक प्रबळ असे दावेदार विधानसभा निवडणुकीसाठी ठरू शकतात, यात काही वाद नाही. मात्र ज्यावेळा भाजपला समर्थन राष्ट्रवादी अजित पवार गटाने दिले आणि ते सत्तेमध्ये सामील झाले, तेव्हाच या तालुक्यातील राजकीय समीकरणे बदलाच्या दिशेने होऊ लागली. आता पेरणी करणारे भाजपचे शिवाजीराव पाटील यांनी राजकीयदृष्ट्या सर्व पद्धतीने आपला जम बसवण्यासाठी पेरणी केल्याचे आपण पाहतो. समर्थन वाढत गेले. भरमू अण्णा पाटील यांचा संपूर्ण गट त्यांच्या पाठीशी आज असल्याचे सांगितले जात आहे. पुन्हा त्यांच्या वैयक्तिक कामगिरीमुळे शिवाजीराव पाटील यांना लोकांनी साथ दिलेली आहे आणि असे असताना आता अजित दादा पवार यांचा राष्ट्रवादीचा एक गट, त्यांचे सध्याचे आमदार राजेश पाटील हे असल्यामुळे आणि पूर्वीपारचा हा मतदारसंघ राष्ट्रवादीकडे असल्यामुळे राष्ट्रवादीने त्यावर हक्क सांगितला होता आणि त्यामुळे शिवाजीराव पाटील यांची थोडीशी गोची झाल्याचे आपण पाहतो. तरी देखील शिवाजीराव शिवाजीराव पाटील यांचे समर्थक त्यांना जरी पक्षाने तिकीट नाही दिले तरी अपक्ष निवडणूक लढवावी असा आग्रह होता आणि त्यावर संपूर्ण तालुक्याचे राजकीय वातावरण बदलले होते. याचा अर्थ असा की भाजप आणि राष्ट्रवादी शिंदे गट आणि अशा प्रकारे या सर्वांनीच मिळून जी उमेदवारी देण्यात येईल, अर्थात ती उमेदवारी राजेश पाटीलला मिळेल असे त्यावेळी चित्र निर्माण झाल्याचे आपण पाहिले होतं. मात्र कालच परवा गोकुळाष्टमीच्या निमित्ताने राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेले वक्तव्य आता मात्र चंदगडचे राजकारण ढवळून काढत असल्याचे पाहायला मिळते. फडणवीस यांनी थेट शिव शिवाजीराव पाटील यांच्या भाजपच्या तिकिटावर निवड निवडणूक लढवण्याची केलेले सुतोवाच हे महत्त्वाचे ठरते. आता फडणवीस यांचे वक्तव्य म्हणजे त्यांच्या दृष्टीने काळ्या दगडाची दगडावर रेष आहे, कारण का शिवाजीराव पाटील आणि फडणवीस यांचा अत्यंत जवळचा घनिष्ठ संबंध असल्याचे सर्व ज्ञात आहे. आणि अशामुळे महायुतीमध्ये चंदगड विधानसभा मतदारसंघाच्या बाबतीत एक हलचल माजली असल्याचे बोलले जात आहे. कारण अजितदादा पवार हे राजेश पाटील यांच्यासाठी आग्रही असतील आणि मग शिवाजीराव पाटील यांच्यासाठी फडणवीस आग्रही आहेत. यातून तोडगा काढणे सहजासहजी शक्य होणार नाही हेही तितकेच सत्य आहे. मात्र महायुतीचा धर्म पाळावा लागेल आणि त्यामुळे या जागेवर कोणाचा हक्क आहे किंवा असेल याबाबत काळ आपल्याला दाखवून देईल. तरी देखील आजच्या स्थितीला पाहिले तर शिवाजीराव पाटील यांचे पारडे थोडेसे जड वाटते आणि वाटणे साहजिकच आहे. कारण शिवाजीराव पाटील यांनी या चंदगड विधानसभा मतदारसंघात जी काही राजकीयदृष्ट्या मतदारांच्यामध्ये पेरणी केली आहे ती मजबूत आणि दावेदारी ठरवू शकणारे आहे. आमदार राजेश पाटील हे जरी आमदार असले तरी त्यांना आजच्या घडीला अशा परिस्थितीमध्ये सदा सदासजी पुन्हा तिकीट दिले जाईल का हाही विषय चिंतेचा ठरू शकतो.